इयत्ता नववी मराठी, कविता सहावी, या झोपडीत माझ्या या कवितेचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, कवितेत आलेल्या आशयानुसार पुढील मुद्द्यांतील फरक सांगा. झोपडीतील सुखे आणि महालातील सुखे यामधील फरक आपल्याला सांगायचा आहे. झोपडीतील सुखे: ताऱ्यांकडे पाहत जमिनीवर निजावे. 2. देवाचे नाव नित्य गावे. महालातील सुखे: 1. झोपण्यासाठी मऊ बिछाने. 2. कंदील व शामदाणे यांची रोषणाई. प्रश्न दुसरा, आकृती पूर्ण करा. झोपडीत येणाऱ्यांसाठी कवीने व्यक्त केलेल्या भावना. 1. झोपडीत यायची भीती नाही. 2. सुखाने यावे. 3. सुखाने जावे. 4. कुणावरही कुठलेही दडपण नाही. प्रश्न तिसरा, झोपडीत निसर्गाचे सानिध्य आहे हे पटवून देणारी उदाहरणे लिहा. उत्तर, पहिलं उदाहरण आहे निजावयास जमीन. दुसरं, रात्री गगनातले तारे. प्रश्न चौथा, तिजोरी हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. उत्तर, प्रश्न आहे, धनदौलत साठवण्याचे साधन कोणते? पाचवा प्रश्न आहे काव्य सौंदर्य, त्यामधला अ, पाहुनी सौख्य माते देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. उत्तर, कवी म्हणतात की त्यांच्या झोपडीत इतके सुख, समाधान आणि शांती आहे की स्वर्गातील इंद्रदेवालाही तिचा हेवा वाटेल. तुकडोजी महाराजांनी या झोपडीचे वर्णन आनंदाचे साम्राज्य असे केले आहे, जेथे परमोच्च सौख्य लाभते. आ, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या या काव्यपंक्तीतील आशय सौंदर्य स्पष्ट करा. उत्तर, कवी म्हणतात की त्यांची झोपडी नेहमी उघडी असते, कारण तिथे चोरीला जाण्यासारखे धन नाही. त्यामुळे तिला कुलूप लावण्याची गरज नाही. या उलट राजवाड्यामधील धनदौलत सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांना कुलूप आणि पहारेकरी लागतात. यातून कवीचा मनाचा मोठेपणा आणि निर्भयता दिसून येते, कारण ते आनंदाने सर्वांचे स्वागत करण्यास नेहमी तयार असतात. पुढे आहे, झोपडी व महाल यांच्यातील संवादाची कल्पना करून संवाद लेखन करा. झोपडी व महाल यांच्यातील संवाद. महाल: झोपडे, माझ्या वैभवापुढे तू किती लहान आणि क्षुल्लक आहेस. झोपडी: महाला, मी लहान असले तरी माझ्याकडे खरी शांती आणि निर्भयता आहे, जी तुझ्याकडे नाही. महाल: मी तर माझ्या संपत्तीमुळे नेहमी चिंतेत असतो. झोपडी: म्हणूनच तर मी नेहमी सर्वांसाठी खुली असते. इथे येणाऱ्याला कशाचीच भीती नसते, कारण माझ्याकडे हरवण्यासारखे काहीच नाही. महाल: खरंच, तुझ्या साधेपणात असलेले समाधान माझ्या भव्यतेत नाही.
पुढे तक्ता पूर्ण करायचा आहे. उपमेय आईचे प्रेम, उपमान सागर यापासून उपमा, उत्प्रेक्षा आणि रूपक या अलंकाराची उदाहरणे तयार केलेली आहेत. त्यासारखेच आपल्याला उपमेय आंबा आणि उपमान साखर दिले आहे. त्यातून आपल्याला उपमा, उत्प्रेक्षा आणि रूपक या अलंकारांची उदाहरणे तयार करायची आहेत. उत्तर, उपमा अलंकाराचे उदाहरण आंबा साखरेसारखा आहे. उत्प्रेक्षा आंबा म्हणजे जणू साखरच आणि रूपक साखरेमधुर आंबा.